नमस्कार मित्रांनो, मी Sachin. आज आपण ना एका खूप युनिक ठिकाणी आलेलो आहोत. हे युनिक ठिकाण ना टोकियोपासून साधारणतः एक अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे आणि त्याचं नाव आहे Setagaya Boroichi म्हणून. आणि ह्या मार्केटचं वैशिष्ट्य म्हणजे ना, हे मार्केट फक्त वर्षातून चार वेळाच असतं. आणि ह्याचं एक सामान्य भाषेत सांगायचं झालं ना, तर ज्या फ्ली मार्केट म्हणजे जुन्या वस्तू ज्या असतात ना, त्या इथे विकल्या जातात. आणि फक्त वर्षातनं चार वेळा म्हणजे पंधरा सोळा जानेवारी आणि पंधरा सोळा डिसेंबर. ह्याची जी काय हिस्ट्री आहे ती मी तुम्हाला सांगतोच. ॲक्च्युली काय आलं होतं की हे मार्केट जे चालू झालं ना, ह्याला ह्या मार्केटला एक जवळजवळ पाचशे वर्षाची परंपरा आहे. म्हणजे पंधराशे अठ्ठ्याहत्तर साली हे मार्केट असं चालू झालेलं. आणि त्या काळी काय व्हायचं की बोरो इची, बोरो म्हणजे असे फाटलेले किंवा असे विट विरलेले कपडे वगैरे, आणि ते बोरो इची, इची म्हणजे मार्केट प्लेस म्हणून, तर बोरो इची. तर ह्याला काय म्हणायला लागले, कारण की त्या काळी कसं असायचं की लोकं जपानमधले पण म्हणजे गरीब होते, तर ज्या काय वस्तू आहेत त्या रिसायकल करून रियूज करून वापरायच्या, असंच तेवढंच त्यांना म्हणजे हेच ती प्रामुख्याने तेच कल्चर ना, तर त्या अनुषंगाने त्यांनी ते चालू केलेलं हे मार्केट. आणि हे आता जवळजवळ बघा पाचशे वर्ष झाली ते चालू राहिलं. म्हणजे भूकंप आला किंवा वर्ल्ड वॉर झालं तरी पण हे चालूच राहिलं मार्केट. आणि ह्या मार्केटमधनं खूप तुम्हाला तुम्हाला चांगल्या चांगल्या वस्तू पण मिळू शकतात, म्हणजे अँटिक वस्तू म्हणा किंवा जपानी कल्चरशी रिलेटेड वस्तू, अशा खूप वेगवेगळ्या वेगवेगळ्या वस्तू मिळू शकतील. आणि फक्त चार चार दिवसच असतं, कारण की का की ते पण म्हणजे वस्तू पण ज्या तुमच्या त्याला पण म्हणजे ह्या मार्केटला पण जशी व्हॅल्यू पाहिजे ना, ते कधी पण लागायला लागलं तर त्याची व्हॅल्यू राहणार नाही. तर फक्त चार वर्ष चार दिवसच असतं. तर आपण ह्या मार्केटच्या सैर करणार आहोत, तर बघूया काय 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 आपल्याला वस्तू दिसत आहेत किंवा मिळत आहेत. जशा ह्या वस्तू इथे प्रसिद्ध आहेत ना, तसं एक खाण्याचे पदार्थ पण प्रसिद्ध आहेत. तर हे आमाझाके म्हणून म्हणतात त्याला, तर आमाझाके हे पण खूप प्रसिद्ध आहे.
甘酒。
<laughs> 甘酒はどんな材料を使っていますか？
はい。酒粕とお砂糖とお水で作られてます。
ありがとうございました。
はい。
はい。तर ते सांगितले त्यांनी की थोडं तांदूळ, थोडंसं फर्मेंटेड राईस आणि मिल्क वगैरे वापरलं जातं. तर हे घेतलं आहे मी. तर आपलं जे म्हणजे काय म्हणतात दूध असतं ना, म्हणजे थोडंसं खराब झालेलं दूध, त्याच्यासारखी चव लागते त्याचे, पण चांगलं आहे.
हे जपानी स्टाईलचे कप आहेत. हे किमोनो वगैरे पण इथे छान किमोनो म्हणा किंवा त्याच्याशी रिलेटेड संबंधित ज्या काही गोष्टी असतात त्या पण खूप भरपूर आहेत. आणि तसे लोक पण प्रचंड म्हणजे बरा बऱ्याच बऱ्याच प्रमाणात लोक आहेत. हो, तिकडे बॅग वगैरे पण आहे. हे खाण्यापिण्याचे पण पदार्थ भरपूर असतात. इकडे अजून एक इंटरेस्टिंग आहे, जुनी जुनी पुस्तकं जी असतात ना ती पण इथे. हे पुस्तक केवढं कसं दिसतंय, केवढी जुनी जुनी पुस्तकं आहेत, एक तीनशे येणार बापरे. हे जॅपनीज स्टाईल किमोनो आहेत ॲक्च्युली. आता इथे म्हणजे फक्त जुन्याच वस्तू असंच नसतात, पण ज्या हँडीक्राफ्ट म्हणजे जपानी लोक ज्या वस्तू तयार करतात ना त्या पण असतात. आता इथे हे जे बनवलं ना तर हे बहुतेक किमोनोचं जे कापड असतं ना तर त्याच्यापासून बनवलेल्या ह्या वस्तू आहेत या. दिसायला पण चांगल्या वेगळ्या दिसतात आणि चांगल्या म्हणजे नॉर्मल सॉव्हिनियर्स जे असतात ना त्याच्यापेक्षा. आता हँगर पण बघा तुम्ही किती कलरफुल हँगर्स आहेत. हे इथे केलेल्या तयार हे बघा, जबरदस्त आहे.
जुने असे पेंटिंग्स वगैरे पण मिळतात. हे जुनं काय म्हणतात त्याला, सोरोबान म्हणतात त्याला. हे इंग्लिशमधलं नाव मी विसरलो, अबॅकस बहुतेक. हां, अबॅकसच आहे. हे असे वेगवेगळे हे लाकडी पण खेळ आहे बाहुली.
どうぞご覧ください。
त्यांना हे कोके असं म्हणतात. हे जॅपनीज डॉल्स असतात या. फक्त बघा ना, लाकडाच्या फक्त एकाच ह्यानी ते तयार करतात, एका छोट्याशा ह्यानी. आणि भरपूर आहेत, मोठमोठे पण आहेत. कोकेशी डॉल्स म्हणून इकडे पण काय काय चांगले जबरदस्त महाग पण आहेत. आता हे शूज आहेत, हे एकतीस हजार किंमत आहे याची, म्हणजे जवळजवळ पंधरा हजारचे शूज येते, पंधरा हजार, पंधरा ते सोळा हजार. यात्रेत असतं ते, जत्रेत यात्रेत असतं ते बंदुकीने मारायचं.
ह्या बोरोइचीला म्हणजे जे हे मार्केट आहे, फ्ली मार्केट आहे, तर भरपूर गर्दी होते ना, तर त्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे की इथे सुद्धा बघा कशी टेम्पररी टॉयलेटची सुविधा केली. म्हणजे की लोक व्यवस्थित म्हणजे लोकांची जी सोय बघतात ना, तर काय काय कोणकोणत्या पद्धतीने बघू शकतो आपण ते सगळं इथे बघितले जाते. मार्केट काय संपतच नाही आहे, भरपूर अजून ता जवळजवळ दोन तास आहेत. <laughs> घेतल्या मी दोन तीन वस्तू घेतल्या, किचन वगैरे घेतले. हो.
ポイズンっぽいね。
甘め。
甘めだね。
甘めだ。
あるよ、後ろに。
欲しい。うん。
え、味噌だよね。
えー、みたらし。みたらしでお願いします。
すぐ食べる。
あ、持って帰ります。
はーい。
入り口は一番前と一番後ろのドアです。運賃はひゃくろくじゅうえん、先払いです。お待たせいたしました。一番前か一番後ろのドアからご乗車お願いいたします。運賃先払いの列車です。
そこ捕まって。そう、ここ。そう、うん。
前停止。停止信号で少々お待ちください。会社の際揺れますのでご注意ください。
前から電車来るよ。
電車どこ前から。
あ、来たよ。で、どうなると思う？
ぶつかるだけなの。
うん。
ぶつかるだけなの。うんうん。
うん。
潰される潰されない。いやー、潰される。
車いつ止まるんだっけ？
し
進行確認進行よし。上進行。
ほら、すれ違うのね、ここで。うん、電車すれ違うのね、ここで。